मित्रांनो, Vasant More Vanchit Bahujan Aghadi सोडून का गेले याची चर्चा तर आपण करणार आहोत. त्याच्या अगोदर मी सकाळी एक फेसबुकवर पोस्ट टाकली, ती पोस्ट अत्यंत महत्त्वाची आहे. कुणाही जवळ कसलीही दैवी किंवा अलौकिक शक्ती नसते, कोणत्याही मंत्रामध्ये कसलंही सामर्थ्य नसतं. सर्व घटना नैसर्गिक नियमानुसारच घडतात. आपण चमत्कार करतो असं सांगणारा माणूस हा लबाड ढोंगी असतो. सर्व ग्रह हे आपल्यापासून कोट्यावधी किलोमीटर दूर आहेत आणि त्यांचा कसलाही परिणाम आपल्या माणसाच्या जीवनावर होत नाही आणि कोणताही दिवस शुभ किंवा अशुभ नसतो. आणि मित्रांनो, ही पोस्ट केल्यानंतर अनेक जणांच्या लाईक आल्या, अनेक जणांच्या कॉमेंट आल्या, वेगवेगळी मतं आली आणि त्यामध्ये एक अशी कॉमेंट आली मित्रांनो एका मित्राची. तुम्ही ती पोस्ट फेसबुकवर जाऊन पाहू शकता, माझं याच नावाने फेसबुक अकाउंट आहे. आणि त्या पोस्टवर एका बौद्ध मित्राने सांगितलं की STमधील इतर जातींनी प्रगती केली नाही, बौद्धांनीच प्रगती केली, कारण त्यांनी अंधश्रद्धा सोडली, बौद्ध धर्म स्वीकारला. ओबीसींनी प्रगती केली नाही कारण ते चमत्कारामध्ये अंधश्रद्धेमध्ये अडकून पडले. परंतु मित्रांनो, मला वास्तव रीतीने हा प्रश्न पडतो की खरंच बौद्धांनी प्रगती केली आहे का? वास्तविक मित्रांनो, बौद्धांनी प्रगती केली आहे का या प्रश्नाचं उत्तर तर यस असंच आहे. परंतु ते कशामुळे आहे तर त्याचं उत्तर सुद्धा एकमेव आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार केवळ बौद्ध धर्मीयावर नाही तर येथील मानव जातीवर आहेत. जगामध्ये तुम्ही कुठेही राहत असा, कोणत्याही देशामध्ये राहत असा, कोणत्याही धर्माचे असा, कोणत्याही जातीचे असा, या सर्व माणसांसाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काम केलेलं आहे. सर्वांची प्रेरणा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. त्यामुळे ज्या लोकांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळाले त्या लोकांची प्रगती 100% झालेलीच आहे. त्याचबरोबर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी तरतूद केली, आरक्षणाची तरतूद असेल, अनेक जणांसाठी केली, त्या सर्वांची प्रगती झालेली आहे. त्यामुळे वरवरून थोडीफार जी काही प्रगती दिसत आहे ते बाबासाहेबांचे उपकार आहेत. परंतु ज्या लोकांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मार्ग स्वीकारून बौद्ध धर्म स्वीकारला ते खरंच बौद्ध धर्माचे अनुयायी आहेत का? काही लोक म्हणतील की हा अजब प्रश्न कसं काय, बौद्ध धर्मातील अनेक अनुयायी आज हिंदू धर्माची चिकित्सा करताना दिसतात, परंतु वास्तवामध्ये यांनी बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे का? आजही जर बौद्ध धर्माची एवढी ताकद असताना आज सरकार जर पुन्हा पुढे झुकत असेल, आज जर महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी ताकद कोणती असेल तर ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्यांची ताकद आहे. आणि आजही जर या लोकांना जर विकतू बाबा हटवता येत नसेल, आजही अनेक जणांनी राम सोडला, कृष्ण सोडला, कारण ते शपथेमध्ये आहे, परंतु अनेक बौद्ध हे साईबाबाचे भक्त आहेत. आजही अनेक बौद्ध बांधव हे नवस करतात, बकऱ्याचा बळी देतात, अनेक हिंदू सुद्धा देतात. म्हणजे आजही अंधश्रद्धा संपलेली नाही. आजही जर बौद्धांचंच प्रबोधन झालेलं नसेल तर त्यापासून इतरांनी आदर्श काय घ्यायचा हा माझा खरा प्रश्न आहे. काही लोकांना राग येईल, परंतु तुका म्हणे सत्य सांगोत येती रागे तरी येवोत, आणि मी हे प्रमाणासह पुराव्यासह बोलत आहे. मित्रांनो, हा एक वेगळा भाग झाला. आमचा हिंदू धर्म जो आहे तो तर पूर्णपणे पाखंडाच्या आहारी गेलेला आहे. सध्या जी हाथरसमध्ये जी घटना झाली ती घटना सर्व महाराष्ट्राने, संपूर्ण देशाने पाहिली आणि ती घटना काही या देशातील पहिली घटना नाही किंवा ती घटना या देशातील शेवटची घटना नाही. अनेक लोकांना, हिंदू धर्मीयांना मित्रांनो ठरवून पंगू बनवलं जात आहे, ठरवून या नादाला लावलं जात आहे आणि याच्या विरुद्ध बोलणाराला धर्मविरोधी ठरवलं जात आहे. आज हे हिंदू धर्माचं प्रचंड असं नुकसान होत असताना आज ज्या वेदना जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना होत होत्या, बुडता हे जन न देखवे डोळा, हे जे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना हे डोळ्याने पाहवत नव्हतं, हे जे लोक आहेत, हे जे भोंदूगिरीचे ऐसे कैसे झाले भोंदू कर्म करुणी म्हणती साधू, असे जे विविध अभंग जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेले आहेत. कलियुगी घरोघरी संत झाले फार, वितभर पोटासाठी हिंडती दारोदार, आणि या सर्वांना सोंग म्हटलेलं आहे तुकाराम महाराजांनी. तुका म्हणे अवघे सोंग तेथे कैचा पांडुरंग, तिथं कशाचा पांडुरंग आहे? तिथं पांडुरंग नाही, तिथं देव नाही. वारकरी साधू संतांचा देव वेगळा आहे. वारकरी साधू संत रंजल्या गांजल्या लोकांमध्ये देव पाहत होते. आणि मित्रांनो, हा देव जो वारकरी साधू संतांनी सांगितला तो मात्र कोणीही घ्यायला तयार नाही. देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, हा देव मात्र कोणीही घ्यायला तयार नाही. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज सगळ्या लोकांना आव्हान करत होते, देव घ्या, देव घ्या. तो देव मात्र कोणीही घ्यायला तयार नाही मित्रांनो. आणि जो देव नाही, जे पाखंड आहे, त्यालाच देव म्हणून येथील जनता भुललेली आहे. या पार्श्वभूमीवर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलं होतं की मला संपूर्ण भारत बौद्धमय करायचा आहे. बौद्धमय करणं म्हणजे काय? बौद्ध काही एक धर्म नाही मित्रांनो. बौद्ध हा धर्म नसून बौद्ध हे धम्म आहे, आचरण आहे. त्याची व्याख्या जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेल्याप्रमाणे आहे. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. मार्ग वेगवेगळे असतील मित्रांनो. जसं महात्मा फुलेंनी सांगितलेला सत्यशोधक धर्म असेल, मार्ग वेगळा आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी सांगितलेला मराठा क्षात्र धर्म आहे, मार्ग वेगळा आहे. डॉक्टर आहा साळुंके आणि पुरुषोत्तम खेडेकर यांनी सांगितलेला शिवधर्म मार्ग वेगळा आहे. परंतु मित्रांनो, हे तीनही मार्ग, हे चारही मार्ग समतेचे आहेत हे लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्यापेक्षा वेगळ्या मार्गावर कोणी चालत असेल तर तो आपला विरोधक न मानता तो मार्ग समतेचा आहे का विषमतेचा आहे, तो मार्ग शोषणाचा आहे, हे महत्त्वाचं आहे. या देशामध्ये, या जगभर जी लढाई आहे ती लढाई एक तर जे शोषित आहेत आणि जे शोषण करणारे आहेत यांच्या विरोधातली ही लढाई आहे. या लढाईमध्ये आपण कोणाच्या बाजूने उभे आहोत हे महत्त्वाचं आहे. मित्रांनो, vasant more उभे राहिले ज्या वसंत मोरेंना मुळात छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार मान्य नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी झाल्यानंतर जो vasant more राज ठाकरेची बाजू घेत होता, म्हणजे ज्या माणसाला विषमता मान्य आहे, समता मान्य नाही. आता निवडणुकीचा काळ होता, त्या वसंत मोरेसाठी मी 4-2 व्हिडिओ बनवले, कारण माझं वंचित बहुजन आघाडीवर विशेष असं प्रेम होतं आहे. आणि मित्रांनो, खास करून वंचित बहुजन आघाडीपेक्षा सुद्धा माननीय prakash ambedkar साहेबावर माझं विशेष असं प्रेम आहे. त्या प्रेमापोटी वसंत मोरेचं मी समर्थन केलं, परंतु vasant more कसा माणूस आहे हे मला माहीत आहे. जो माणूस राज ठाकरेचं समर्थन करतो मित्रांनो, तो माणूस वंचितच्या कोणत्याही मापदंडामध्ये बसूच शकत नाही. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीने सुद्धा स्वतःचं काही परीक्षण केलं पाहिजे. आपण ही खरंच लढाई लढत आहोत का, कोणाविरुद्ध लढत आहोत, कशासाठी लढत आहोत आणि हा आपला लढा आपण किती दूरपर्यंत घेऊन गेलेलो आहोत. आपला लढा हा प्रत्येक माणसापर्यंत पोहोचलेला आहे का? प्रत्येक गाव खेड्यामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक घरामध्ये ही चळवळ गेलेली आहे का? तर प्रत्यक्षामध्ये कुठंही नाही मित्रांनो. केवळ पदाधिकारी आणि तेवढ्यापुरता पक्ष मर्यादित आहे आणि अशाने पक्ष वाढत नसतो. आणि अशाने एखादा कोणीतरी कॉमेंट करून सांगतो की आम्हाला मराठा समाज मतदान करत नाही, आम्हाला ओबीसी समाज मतदान करत नाही, असं म्हटल्याने कोणी मतदान करत नसतं. उद्या मी जरी उभा राहिलो किंवा अन्य कोणीही उभा राहिला, एखादा मराठा जरी उभा राहिला, एखादा श्रीमंत जरी उभा राहिला तरी त्याला कोणी मतदान करत नाही. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण नाव घेतो, ज्या महात्मा फुलेंचं आपण नाव घेतो, ज्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतो, ज्या शाहू महाराजांचं नाव घेतो, ते जरी आज प्रत्यक्षामध्ये जर असते, एक कल्पना करा, एक कल्पना करा, स्वतः छत्रपती शिवाजी महाराज जरी असते तरी सुद्धा त्यांच्या विरोधात सुद्धा आज मतदान झालं असतं. त्यांच्या काळामध्ये सुद्धा त्यांना विरोध करणाऱ्यांची संख्या कमी नव्हती. ही एक प्रक्रिया आहे, ही प्रक्रिया वंचित बहुजन आघाडीने समजून घेणं गरजेचं आहे. आणि vasant more गेला म्हणून उलट वंचित बहुजन आघाडीने तोफा लावून त्याचं स्वागत करायला हवं होतं, परंतु उलट तो गेला म्हणून त्याचं ऑफिस फोडू हे लोकशाहीला मान्य नाही, हे बाबासाहेबांच्या विचारधारेला मान्य नाही. एक समर्पित कार्यकर्ते तयार करण्यामध्ये vanchit bahujan aghadi कमी पडत आहे. लोकांपर्यंत ही एक vanchit bahujan aghadi एक लोक चळवळ बनवण्यामध्ये आज vanchit bahujan aghadi कमी पडत आहे. केवळ कंत्राटीकरणावर बोलून चालणार नाही, हे कंत्राटीकरण बंद करणं वंचित बहुजन आघाडीने गरजेचं आहे. तितकी ताकद या देशामध्ये आंबेडकरवादी नावाची ताकद आहे, ती ताकद या देशामध्ये काहीही करू शकते. ती ताकद दाखवून देणं गरजेचं आहे, परंतु ती ताकद दाखवून देण्यामध्ये लोकशाही मार्गाने vanchit bahujan aghadi कमी पडत आहे. आज रेल्वे डब्यामध्ये कंत्राटीकरणावर काम करणाऱ्यांचा प्रत्यक्ष पगार 15 ते 20 हजार रुपये असतो आणि ते लोक प्रत्यक्षामध्ये 200 ते 300 रुपये रोजावर काम करतात मित्रांनो. आणि उरलेला पगार कंत्राटीदार, ठेकेदार पार मंत्र्यापर्यंत जातो. अशा पद्धतीने खूप मोठी भ्रष्टाचाराची यंत्रणा या देशामध्ये काम करत आहे. अशा अनेक समस्या आहेत, शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, कामगारांच्या समस्या आहेत, बेरोजगारांच्या समस्या आहेत आणि याच्या मागं होणारा जो भ्रष्टाचार आहे, ही जी एक सिस्टमॅटिक पद्धतीने देशामध्ये जे संविधान विरोधी सुरू आहे ते रोखण्यामध्ये vanchit bahujan aghadi कमी पडत आहे. आणि काही लोक असं म्हणत असतील की जर आम्ही हे केलं आणि तरीही लोक जर आम्हाला स्वीकारत नसतील, लोक स्वीकारतात, परंतु आपल्याला तितकं व्यापक होणं गरजेचं आहे, कारण समोरची व्यवस्था ही एकदम प्रस्थापित मजबूत व्यवस्था आहे. तितक्याच पद्धतीने समोरच्या पहिलवानाला जर आपल्याला हरवायचं असेल तर आपल्याला त्याला नावं ठेवून चालणार नाही, त्याच्यापेक्षा जास्त ताकद आपल्याला अर्जित करावी लागेल. जोपर्यंत त्याच्यापेक्षा जास्त ताकद आपण अर्जित करणार नाही तोपर्यंत त्या समोरच्या पहिलवानाचा आपण आखाड्यामध्ये पराभव करणार नाहीत, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, पाखंडावर, धर्मावर अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, खास करून सर्वच धर्मावर आणि यावर कोणाचंही नाव न घेता. आणि हे जे बोलायचं आहे खास करून हे मानवतेसाठी या देशातील लोकांना धर्माच्या पाखंडाच्या नावावर कमजोर बनवलं जात आहे, पंगू बनवलं जात आहे. या देशातील नागरिकांचं प्रचंड असं नुकसान केलं जात आहे. देशातील नागरिक कमजोर बनवणं म्हणजे देश कमजोर बनवण्याचं षडयंत्र या देशामध्ये यशस्वीपणे फार मोठ्या प्रमाणावर राबवलं जात आहे आणि हे थांबवणं आपल्या सर्वांचं काम आहे. आणि आज अशी परिस्थिती आहे की मला तुमच्यासमोर कोणासमोर ही बोलण्याची सुद्धा इच्छा नाही किंवा एक असा मनामध्ये विचार येतो की हे चॅनल वगैरे सगळं बंद करावं आणि आपला जो व्यवसाय आहे, आपलं जे दररोजचं काम आहे ते करीत राहावं. तरीसुद्धा मित्रांनो, या बिघडलेल्या जनतेसाठी मी बोलत नसून एक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा पाईक म्हणून परत मला बोलावं लागतं. आणि या ज्या काही गोष्टी आहेत त्या लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.